सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
Maratha आरक्षणासाठी प्राण गमावणाऱ्या माझ्या मतदारसंघातील वाडी पुयड गावातील कैलासवासी जयवंत माधव कदम या मराठा समाज बांधवाच्या कुटुंबाला आज राज्य सरकारच्या वतीने 10 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मोजेवाडी पुयड, तालुका जिल्हा नांदेड या गावातील कैलासवासी जयवंत माधव कदम या कुटुंबाला मदतीचा हात म्हणून आमदार आनंदरावजी बोंढारकर आणि तहसीलदार संजय वारकड साहेब, शिवसेना प्रमुख उद्धव पाटील, बालाजी पाटील सपुरे, उपतालुका प्रमुख सुरेश पाटील वांगीकर, सामाजिक कार्यकर्ते आणि मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील गजानन पैलवान बाळू पाटील मोरे यांच्या हस्ते राज्य सरकारच्या वतीने 10 लाख रुपयांचा आर्थिक धनादेश कैलासवासी जयवंत माधवराव पाटील कदम यांच्या कुटुंबाला देण्यात आलाय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या 29 ऑगस्ट रोजी मुंबईत झालेल्या आंदोलनाच्या यशामुळे अखेर हा निधी उपलब्ध झाला. यासाठी मनोजदादा तसेच राज्य सरकारचे मनपूर्वक आभार. यावेळी तहसीलदार सुरेश वाडकर, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष माधवराव पाटील देवसरकर, शिवसेना तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, पैलवान बाळू पाटील मोरे, युवासेना तालुका प्रमुख बालाजी पाटील सपुरे, उपतालुका प्रमुख सुरेश पाटील वांगीकर, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सदा पाटील पुयड, सामाजिक कार्यकर्ते तिरुपती पाटील भनगुरे, BDO Dasharath Aderangu, मंडळ अधिकारी बडवणी, तलाठी नागलमे मॅडम, ग्रामविकास अधिकारी मोरे मॅडम, पोलीस पाटील दिलीप कदम, पैलवान गजानन पाटील कदम, निरंजन पाटील कदम, RPA जिल्हाध्यक्ष राहुल लांडगे, परीक्षित पाटील मुंगळ, सरपंच रविकांत तारू, उपसरपंच विजय कदम यांच्यासह गावातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. मराठा आरक्षण मिळावे यासाठी कैलासवासी जयवंत महादेव कदम या युवकाने खूप संघर्ष केला होता. त्यांनी आपले जीवन आरक्षणासाठी संपवले, बलिदान केले. खरंच आपण या समाजासाठी काय काय करावे याची जाणीव मराठी युवकांना व्हावी. आमचे आमदार खूप कष्ट करत आहेत, असा आमदार आम्हाला मिळाला म्हणून गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी जीवनज्योतीचे संपादक शेख शादुलभाई यांनी आमदार आनंदराव पाटील बोंढारकर साहेब यांचे आभार मानलेत.
साहेब, आपण आज एक चांगल्या कामाला चालल्या, एका गरिबाच्या मुलाच्या आत्महत्येच्या प्रश्नावर तुम्ही आज थोडं बहुत त्यांना देण म्हणून तुमच्या हातानं जे सेवा घडाली त्या सेवेबद्दल तुम्ही या जनतेला, आम्हाला गरीब लोकांना पुढे चालून कधीही तुमचं मार्गदर्शन होणार, तर तुम्ही काय बोलू शकता?
नाही नाही, तुम्ही म्हणताय चांगल्या कामाला चढो, परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे, कोणाची आत्महत्या होणं हे कोणासाठी बी चांगली बाब नसतो. आणि जे काही मराठा समाजाचं आंदोलन जरांगे पाटील यांच्या माध्यमातून चालू होतं, किंबहुना त्यांच्या आधीपासून हे आंदोलन मराठा समाजाचं चालू होतं आणि आता जरांगे पाटलाच्या आंदोलनाला या ठिकाणी यश मिळालेलं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी मराठा समाजाला न्याय देण्याचं काम यापूर्वी ते CM असताना त्यांनी केलं. त्याच्यानंतर आता या राज्याचे CM Devendra Fadnavis साहेब यांच्या माध्यमातून मराठा समाज आणि इतर समाजालाही न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मी वाडी पुयडमध्ये जे काही आंदोलनामध्ये बलिदान ज्या मराठा युवकाने दिलेलं आहे त्यांना एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदतीचा हात सरकारच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून आम्ही करतोय. ते एक 10 लाख रुपयाचा चेक आम्ही त्यांना सुपूर्द करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जातो.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.